जो वेगवेगळा समाज आहे त्या सगळ्या समाजातला घटक मेंबर पाहिजे. 200 सारखं वाटलं तरी चालेल, त्याच्यात काही महिला घ्याव्या लागल्या तरी चालेल, काही महिला आजारी आहेत त्याच्याही बाबतीमध्ये या पद्धतीने आपण करूया. माझी आपल्याला विनंती आहे.
काल अजित पवार यांची सभा त्यांच्याच बालेकिल्ल्यात म्हणजे बारामतीत होती. पण अजित पवारांची सभा सुरू असतानाच लोकांनी मंडपातून काढता पाय घेतला. राष्ट्रवादी शरद पवार गटाने पोस्ट करून अजित पवारांना चिमटा घेतलाय. त्यांनी बारामतीकरांची साथ मागितली, परंतु साथ मागता सुजान बारामतीकर जनता भर भाषणातून उठून गेली. बारामतीकरांची साथ लाचारांना नव्हे तर बारामतीचा विकास करणाऱ्या आदरणीय खासदार शरद पवार साहेबांनाच, अशी पोस्ट शरद पवार गटाने केली. एकेकाळी अजित पवारांची सभा ऐकण्यासाठी हजारो लोक यायची, पण जेव्हापासून त्यांनी शरद पवारांची साथ सोडली त्यांची लोकप्रियता अतिशय कमी झाली. प्रत्येक सभेतून फक्त शरद पवार यांच्यावरच ते टीका करत आहे. कदाचित त्यामुळेच लोकांना ते आवडत नसावं, म्हणून लोक मंडपातून काढता पाय घेत असावेत.
त्याच्यात काही महिला घ्याव्या लागल्या तरी चालेल, काही महिला आजारी आहेत त्याच्याही बाबतीमध्ये या पद्धतीने आपण करूया. माझी आपल्याला विनंती आहे की
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.